सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या श्रीमंत लोकांनी कशा प्रकारे लग्न केलेलं आहे पहा आणि गरीब लोकांनी सुद्धा असंच का केलं पाहिजे ते तुम्ही व्हिडिओच्या शेवटी नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आहे आमिर खानच्या जावाईचा. तर इथं आमिर खानच्या मुलीचं लग्न लागल्याचं दिसत आहे. आता तुम्ही म्हणाल यामध्ये विशेष काय आहे? मित्रांनो, आमिर खानचा जावाई जॉगिंगला आल्यासारखं तो पहाटे इथं आल्याचं दिसत आहे. तो फक्त बनियान आणि शॉर्टमध्ये आल्याचं इथं पाहायला मिळत आहे आणि त्यानंतर त्यांचं लग्न इथं लागल्याचं पुढे व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत आहे. एवढी श्रीमंत लोक आहेत, परंतु यांचं लग्न बघितल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसलेला आहे. कारण की सर्वसामान्य लोक काय करतात, सर्वसामान्य लोक इथं तर चूक करतात. अनेक लोक लग्न व्हावं म्हणून कर्ज काढतात आणि त्यानंतर लग्न करतात, परंतु इथं तुम्ही या श्रीमंत लोकांचं लग्न जर पाहिलं तर तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल. कारण की इथं त्यांनी कसलाही वायफळ खर्च केलेला नाही, अगदी सिंपल लग्न इथं यांनी केलेलं आहे. आमिर खानच्या जावाईनं एक जणू ट्रेंडच काढलेला आहे. हा ट्रेंड उत्तम आहे असं सुद्धा अनेक लोकांचं म्हणणं येत आहे. कारण की सर्वसामान्य माणूस हा लग्नासाठी भरपूर प्रमाणात असा हा खर्च करत असतो. त्यामुळे आमिर खानच्या जावायचं अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.